हे नातं आपलं सदैव असंच राहो, मनात आठवणींचे दिवे कायम राहो. खूप प्रेमळ होता दोन हजार तेवीसचा हा प्रवास. अशीच द्या मला दोन हजार चोवीसमध्येही तुमची साथ. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न सगळी पूर्ण व्हावेत अशी माझी मनापासून खूप खूप इच्छा. आज नवीन वर्ष सुरू झालं. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या सगळ्यांना विश केलं आणि हे सगळे बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे थोडीशी खूप जास्त धावपळ पण होती आणि त्या धावपळीत आपलं सकाळचं शूट घ्यायचं राहून गेलं. तर आता आमचं कसं आज काही प्लॅन नव्हतं, अचानक प्लॅन ठरला तर आम्ही निघालोय बाहेर सगळे डिनरसाठी. तर म्हटलं चला आता तरी शूट घेऊया, तुमच्यासोबत शेअर करूया. आणि गेले दोन तीन दिवस झालं मी व्लॉग नाही अपलोड केले. तुम्हाला माहीत होतं माझी तब्येतही खराब होती आणि काल घरी कार्यक्रम पण होता, तर त्याचाही व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. तर आता आम्ही आलो इकडं डिनरसाठी, जसं की तुम्हाला आत्ता म्हटलं जवळच आहे. आम्ही सगळेजण आलेलो आहे. आत्ती मामा तेवढे घरी आहेत, कारण मामांची थोडीशी तब्येत खराब होती, तर आत्ती पण घरीच थांबला त्यांच्यासोबत. त्यांच्यासाठी घरी आम्ही खीर पनीर बरंचसं काही बनवून ठेवून आलो. आणि मग आता आम्ही आलोय इथं पोहोचलोय बघा जैनिलाला. हे बघा सांगोलाच आलेलो आहे आम्ही. आणि इथं तुम्ही पाहिलं जैनिला हॉटेलला आलेलो आहे. जसं की तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, आम्ही बऱ्याच वेळा इथं आलेलो आहे. अचानक तुम प्लॅन केल्यामुळं काही नाही, <laughs> एकदम निघून आलेलो आहे. तर काय घ्यायचं काय खायचं अजून काय आहे ठरवलेलं नाही, तर बघूया. चला तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, म्हणजे तुम्हाला पाहायला भेटेलच कसा आपला आजचा व्लॉग होतोय ते आणि आमचा डिनर पण कसा होणार आहे ते.
चला.
<laughs> तर उतरले गाडीतून, चला आता आतमध्ये जायचंय, पण वैभव आणि सृष्टी अजून आलेले नाही नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहत तिथं थांबलेलो आहे.
हाय कर हाय. अय काय ए पिशवी घ्यायची का त्यांची? हा बच्चा पाण्याची किती वेळा आलोय? पाच सहा वेळा. इथलं पाणी बंद आहे बघ.
काय आनंद झाला की हसते का.
हा बघ की. तिच्या आता लक्षात आलं ग आपण कुठं आलोय ते. लॉन मस्त वाटतं इथलं ना. हे बघ वेल हो माग माग <laughs> हा सावकाश सावकाश. कुठे असता आयुष? कुठे आहे? वरती चढायला लागा इकडं. या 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 आयुष. दिदा आली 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 आली. दिदाला का खाली उतरताना जीवात जीव नसतोय तिचा. हे बघ किती बिलदा असते इथे. ओ नाही नाही
पहिले हे होता, फोम लावल्यासारखा होता, आता चांगलं
हा आयुष इकडून ये इकडून.
आयुष इकडे
मामा मामींची वाट बघत आम्ही बसलो इथं, तोपर्यंत म्हटलं मुलं खेळतील जरा आणि मग जायचं आतमध्ये. तर आता येतील एवढ्यात ते. थंड हवा पण सुटले बाहेर. <laughs> खूप लेट आलो होतो ना, नऊ वाजले होते.
तुझी वाट बघत बसलो होता. आ कसं गाडीवर थंडी वाजली का नाही?
गारपीट झालं, गार झालं पडले.
कोण माझा हात गार पडले, तुम्हाला नाही थंड वाजली.
मग
चला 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 चला. वैभव ये की. आयुष अच्छा आपण दोघंच मागणं जाऊ सगळ्यांच्या. गेली सगळी पुढं. हम्म. <laughs> आज परमिशन घेतली होती येताना, घ्यायची का नाही म्हणून. हाय ना रे गोलू? हम्म. हम्म. का हो? अगं बाई, मला वाटतं एक रुमाल पडला.
हा सांगायचं हे हे होतं ना.
दिदूच्या रुमाल सोबत पापा देऊ. एक मिनिट देते, एक मिनिट एक मिनिट. अगं तुझाच माझ्या जवळ आहे, तुझा सांभाळण्यात माझाच पडला वाटत.
ग्रीन चटणी भेटली काय?
मग काय फेवरेट
फेवरेट आहे. हा, छान आहे ना? तुम्ही स्टार्टरसाठी तंदूर घेतली का?
स्टार्टरसाठी.
हा.
आम्ही मसाला पापड खाऊन बसलो.
हा, मग काय, हे काय संपले आमचे पापड.
मग काय व्हेज खायचंय म्हणल्यावर आहे.
हम्म.
हे दाजी आमचे खाण्यात पूर्ण बिझी आहेत. हे बघा.
जरा इकडं बसते तर.
मॅडम, चपाती
हा.
ठीक है आपका
हा, ठेवा इथे.
और एक.
बेबीसाठी घेतलेले आहेत.
बेबीसाठी घेतलंय हा दोन्ही.
हा.
आपली बटरवाली सांगितलं.
हा.
कराय चालू. काय घेतलं होतं आपण ग? व्हेज हा व्हेज मराठा. हा, व्हेज मराठा आणि बटर बटर रोटी.
मार्गशीर्ष असल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे आम्ही व्हेजच घेतलं आणि इकडे ह्यांनी सगळ्यांनी नॉनव्हेज घेतलं होतं, त्याच्यामुळे त्यांचा टेबल वेगळा होता, आमचा वेगळा होता. ह्यांचं काय आपलं चिकन वगैरे चालू होतं, पण आम्ही म्हटलं चला व्हेज मराठा आणि बटर रोटी घेतली होती, जरा एन्जॉय करूया म्हटलं. आणि ही होती आमची व्हेज बिर्याणी, पण टेस्टला खूप मस्त होती बाकीच्या तुलनेत बरं का. <laughs>
या चला, चल चल, आला बघ दादा.
चला जेवण वगैरे झालं. वहिनी आणि वैभव पण गेले तिकडं, तर आता आम्ही पण आलो आलो आता घराच्या जवळ. हे बघा आलंच घर. <laughs> तर कसा वाटला आपला आजचा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही न्यू इयर सेलिब्रेट कसं केलं तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.